काय ग गंगूबाई, कस काय आली आमच्या माणिकनगरला?
राम राम मंडळी, राम राम ताईसनी, राम राम करा की, सलाम अलैकुम. मंडळी, अव म्या इथं ना मतदान जनजागृती करायसाठी आली आहे बघा.
कोणत्या मतदानाची जनजागृती करायची? आता तर मागे येऊन गेले होते, आता कोणतं मतदान आहे?
या वर्षी लईच मतदान करायला लागतंय, बरोबर आहे की नाही तुम्हाला? योग्य उमेदवार निवडायचा म्हणलं की लोकशाहीचा अधिकार आपल्याला गाजवायचाच आहे. अव या वाजता येत्या 5 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणूक आहे. त्या दिवशी तुम्हाला मतदान करायचंय आणि एकटे दुकटे नाही, समध्या परिवाराला घेऊन जायचंय. म्हणून शान मी तुम्हाला काही गोष्टी सांगायला आले आहे बघा.
अरे वा, मतदान आहे म्हणजे सुट्टी. मी चालले माहेरी आता.
आता बया, तुमच्यासारख्या सुशिक्षित लोकांनी असं केलं तर म्हणजे गावच्या ताईंनी काय करावं? मतदान म्हणजे काही सुट्टीचे दिवस नसतं बघा. मतदानासाठी शासनानं तुम्हाला सुट्टी दिलेली असते. सकाळपासून तुम्ही 7 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत आपला टाइम काढायचा आणि मतदान करायचं असतं. लोकशाहीचा अधिकार गाजवायचा असतो. सुट्टी म्हणून इकडे तिकडे गावाला जायचं नाही. आणि जायचंच असेल तर पहिले सकाळी लवकर लवकर उठा आणि मतदान करा आणि दिवसभर जिथं जायचं तिथं जा.
अगं गंगूबाई, हे तुला म्हणणं सोपं आहे, पण आमच्या घरी लहान मुलं रडत असतात, मग कसं करायचं?
हा, एकदम भारी प्रश्न विचारला बरं मॅडम तुम्ही. या लहान पोरांसाठी तिथं मतदान केंद्रावर अंगणवाडी ताईंसाठी तिथे पाळणाघर ठेवलंय बरं का. आणि त्या पाळणाघरामध्ये प्रथमोपचार केंद्र पण आहे आणि या सगळ्या सोयी या इलेक्शन कमिशनने करून ठेवल्यात बघा. म्हणजे लेकरुवाळी बाई असेल तरी तिला मतदान करायचं, ही सगळी सुविधा तुम्हाला तिथं आहे. कारण कोणते दाखवायचे नाही राव तुम्ही, फक्त मतदान करायचं.
अगं गंगूबाई, मी रोजाने जात असते, माझ्या मैत्रिणी पण जातात. तुझ्या या मतदानासाठी आम्ही आमचा रोज बुडवायचा का?
नाही नाही, अहो म्हणून तर दिवसभर मतदानाचा कार्यक्रम चालतो. सकाळी 7 वाजेपासनं तर संध्याकाळपर्यंत. तुम्ही 8 वाजेच्या आत मतदान करा, नाही तर रोजगार झाल्यावर म्हणजे संध्याकाळी येऊन मतदान करा. आणि हो, जर का तुम्ही मतदान म्हणजे संपायच्या वेळेला शाळेच्या कंपाऊंडमध्ये आतमध्ये गेले ना, तर तुमचं 9 वाजेपर्यंत का होईना ते अधिकारी मतदान घेतील बरं का. असं नाही की तुम्हाला लगेच काढून देतील. त्यामुळे तुम्ही केव्हा बी या मतदानाच्या वेळेमध्ये 7 वाजेच्या आत तुमचं मतदान रात्री 10 वाजेपर्यंत लाईन असली तरी घेतली जाईल. त्याची काळजी कमिशन करतं बरं का.
बरं, हे मतदान करून आमच्या गावाला काही फायदा होईल का?
आता बाई, भाऊसाहेब कसं विचारायला लागले मॅडम.
मतदान केल्यानं गावचा विकास नाही तर देशाचा विकास होत असतो. तुम्ही जर योग्य व्यक्ती निवडून आणला तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मधल्या ज्या शासकीय योजना आहे त्या समध्या योजना तुमच्या घरापर्यंत येतील आणि गावचा विकास तुम्ही त्या माणसाचा हात धरून करू शकतात. पण कधी? मतदान केल्यावर. नाही तर मग रडत बसा किंवा उमेदवार चांगला नसला तर.
बरं, आमच्या घरामध्ये वयस्कर मंडळी आहे, जे उठू शकत नाही, चालू शकत नाही, बोलता येतं, हळूहळू वागता येतं, त्यांचं मतदान कसं करून घेणार आहे?
हा, लय महत्वाचा प्रश्न विचारला बघा मॅडमने. मॅडम लयच हुशार दिसतात राव, समज काढून घेऊ लागल्या बरं का. हा, ज्या कोणी तुमच्या घरी वृद्ध व्यक्ती असेल, आई आणि बाबा, त्यांना गाडी मतदान केंद्रावरून घ्यायला आणि त्या बाबा तिकडनं मतदान करून घेतलं जाईल.
खरंच का? मग आता हा आमचा हक्क आहे म्हणून आम्ही मतदान करायचं का?
हा, 100% तुम्ही आणि तरुण मतदानांना बघा, तुम्ही जे तुमचे लेकरं असतील 18 वर्षाचे वयाचे वरचे, त्या समध्या पोरांना सांगा मतदानाचा पहिला अधिकार कवाईनं गाजवा आणि योग्य उमेदवार निवडून आणा, गावचा विकास करा. 100% मतदान म्हणजेच आपलं कार्य महान.
बरं गंगूबाई, शाळेच्या मुली आलेल्या आहे आमच्या, या मुलींकडे काही संदेश देता येईल का?
होय होय, मी आता मग अशीच म्हणलं ना पोरींना, अहो पोरी तुमच्या आयांना आणि पप्पांना जाऊन सांगा की मतदान करायचं. तुमचे मोठे ताई दादा असतील 18 वर्षाच्या वरचे तर त्यांना बी मतदान करायला या म्हणावं. आणि जे कोणी येत नसतील त्यांना कसं बी तुम्ही आग्रह करा आणि लोकशाहीचा धागा व्हा. म्हणतात ना, मतदान राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो.
एकदम बरोबर गंगूबाई. आता मी माझ्या मैत्रिणी, घरातले दारातले सगळेजण जाऊन आम्ही मतदान करू आणि आमचा हक्क निभावू आणि मतदानाचा हक्क बजावू.
हा, thank you बरं का, thank you. बायांनो, जसं तुम्ही चालल्या आपल्या हळदी कुंकवाला गल्ली गल्ली आपल्या मैत्रिणींच्या घरी, त्या मैत्रिणींना बी सांगा मत तुम्ही हळदी कुंकू द्यायचं आणि मतदानाचं कसं महत्व आहे ते पटवून सांगायचं. आता सगळी समधी म्या गंगूबाई आणि ह्या आमच्या मॅडम काळे मॅडम आणि कामे मॅडम यांनी धुरा तुमच्या खांद्यावर टाकली. आपल्या मैत्रिणीला घ्यायचं आणि मतदानाला जायचं. कधी? 5 फेब्रुवारीला. जाल ना? अरे महायुतीचा आवाज एवढा मोठा आणि तुम्ही एवढ्या 100 बाया, जरा एकदा म्हणा बरं, मतदान राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. अंग असं भवनला आल्यासारखं वाटलं बघा. धन्यवाद.